कोल्हापूरमधून श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी राज्यभरातील अनेक शिवमंदिरात सकाळपासूनच गर्दी पाहायला मिळते. कोल्हापूरमधल्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या पुरातन मंदिरात सुद्धा आज सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, पाहूया.
आज श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याच्या निमित्तानं पहिल्याच श्रावण सोमवारी अनेक शिवमंदिरांमध्ये आपण सर्वजण जात असतो. कोल्हापुरातलं एक असंच एक मंदिर आहे ज्या ठिकाणी आज आपण सध्या आलेलो आहोत आणि ते मंदिर म्हणजे कोल्हापुरातल्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर हे मंदिर. या सगळ्या मंदिराची माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिला तुमचं स्वागत आहे आणि मंदिराची आपल्याला जर माहिती द्यायची झाली तर कधीपासूनचा या सगळ्या मंदिराचा उल्लेख जो आहे तो आढळतो, काय नेमका या सगळ्या मंदिराचा इतिहास आहे?
साधारण अभ्यासकांचं मत असं आहे की 7व्या शतकापासून म्हणजे चालुक्य घराण्यांच्यापासून या मंदिराची बांधणी आहे सुरुवात झाली असं सुद्धा बोललं जातं. त्यानंतर 11व्या शतकामध्ये सुद्धा या मंदिराचं बरंच बांधकाम शिलाहारांनी केलेलं आहे आणि देवगिरीच्या यादवांनी 12व्या शतकामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे असंही सांगितलं जातं.
काय आता मंदिराची वैशिष्ट्य आपल्याला जर दाखवायची झाली तर मंदिराच्या आता स्वर्ग मंडपापासूनच आपण सुरुवात करूया. काय नेमकी वैशिष्ट्य आहेत, काय नेमकं आता सांगितलं तर या स्वर्ग मंडपाचीच वैशिष्ट्य सांगितलं तर अनेक स्तंभांवरती हा उभारलेला आहे, काय नेमकं सांगा?
तर मंदिराचं वैशिष्ट्य मानलं जाणार हा स्वर्गमंडप. ह्या स्वर्गमंडपाच्या वरच्या साईडला जर तुम्ही पाहिला तर 13 फूट व्यासाचा एक गवाक्ष तुम्हाला मोकळा दिसेल आणि त्याच्या खालच्या साईडला एकदम तंतोतंत असणारी रंगशिळा, म्हणजे त्या गवाक्षाच्या तंतोतंत असणारी रंगशिळा तुम्हाला खालच्या साईडला दिसून येते. तर हा जो स्वर्गमंडप आहे तो 48 स्तंभांवरती उभा आहे. म्हणजे या मंदिरामध्ये एकूण 126 स्तंभ आहेत, त्यापैकी 48 स्तंभ या मंदिरावरती तुम्हाला पाहायला भेटतील आणि 12 मुख्य स्तंभ आहेत. त्या स्तंभांच्या वरच्या साईडला तुम्हाला अष्टदिक्पालांची रचना दिसते, म्हणजे त्या त्या दिशेला.